नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, आपण कोपरगाव गाईंच्या मार्केटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. बघा, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दिनेश राजाराम पनवे, शिर्डी गणेश.
राहणार शिर्डी गणेश. आज किती गाय आणलेले?
आज तीन आणलेले आहेत.
3 गाय आणलेले आहे का? ही गाय कशी?
पहिलं रोज
पहिलं रोय का? दाताला कशी?
6 दात.
6 दात आहे का? सोडी द्या गेला,
25 तारखेला
सोडून दाखवा ना.
पुढे का
हा बघा मित्रांनो, पहिलं कारोडे. दाताला कशी आहे? 6 दाते. दाताला 6 दाते मित्रांनो. बघा मस्त आहे गाई. किती दिवस बाकी हिला? 10-12 दिवस बाकी आहे का? बघा मित्रांनो, 10-12 दिवस बाकी आहे. काय किंमत सांगितली जी?
सांगायला ती 75,000 रुपये.
75,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. मार्केटची काय परिस्थिती आहे? मार्केट शांत आहे.
चांगलं शांत आहे वातावरण,
आज 8-8:30 वाजले मित्रांनो. बघा मार्केट एकदम शांत आहे, गिराईक नाही मार्केटमध्ये, काहीच नाही.
शांत आहे, गिऱ्हाईक नाही,
नाही तर 8-8:30ला मार्केटमध्ये पाय ठेवायला जागा नव्हती राहत.
शांत वातावरण.
एकदम शांत वातावरण होऊन गेलंय. ही कशी?
ही चार दाते पहिलं रोज
4 दात आहे. पहिलं रुची का? बघा मित्रांनो, 4 दात पहिलं रू, खूप मोठ्या मापाची क्रॉसमध्ये मित्रांनो थोडी, पण मग गाई दुधाला एक नंबर राहील. आणि गाई 10-12 दिवसाची कच्ची.
ही 10-12 दिवस कच्ची.
सोडा तिला. बघा मित्रांनो, खाली पण मस्त लागलेली एकदम. बघा मित्रांनो, दाताला 4 दात आहे. दाखवा बरं दात.
दाताला गुलाबी गुलाबी
गुलाम एक थोडी.
दाताला गुलाबी
दाताला
ते व्यवहार झाल्यावर दाखवू.
4 दात आहे मित्रांनो. बघा दात दाखवायला थोडी गुलाम आहे. दाख. हिची काय किंमत सांगितली?
ते सांगायला 90,000
90,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जास्त होऊन जाईल का?
यावर झालं, मागं पुढे होऊन जाईल.
ही कशी?
ही 3 महिन्याची गाभण आहे.
3 महिने आपण. दूध किती खाली?
दूध तिच्या खाली 8 लिटर आहे.
8 लिटर आहे का? दाताला किती वेळ येतात ते?
दाताला 6 कडदात आवरे.
कडदातावरती का? 6 लिटर दूध पक्का आहे. काय किंमत सांगितली हिची?
सांगायला तिची 35,000 रुपये.
35,000 रुपये सांगायला. व्यवहार चालू कमी जास्त.
कमी आता करून घेऊ.
चालेल ना, धन्यवाद. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा 97 30 66 54 21.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा. 97 30 66 54 21. चालेल दादा, धन्यवाद.
बघा मित्रांनो. नमस्कार बाबा.
हा, त्यांची मुलाखत घ्या.
यांची नाही तू.
त्यांची घ्या तुम्ही. ते ना कोणत्या रोगावर चालत त्यांना काही दोखानी त्यांची घ्या.
हा. काय परिस्थिती बाबा आजची? आज तर मार्केट <laughs> मार्केट लय शांत, मार्केट तर लय शांत दिसू राहिलं.
काय नाही, घोडा लागायजोगी परिस्थिती आहे. पक्का देरड्याचा मार्केट शांत आहे म्हणतो, म्हणलं ना तुम्हाला घोडा लागायजोगी परिस्थिती आहे.
हा ना, काय भानगड झाली काय माहित. किती गाय आणलेले आज?
दोन.
दोन गाय आणलेले आहे का?
हो,
दोन दात कारोड आहे ती.
दोन आणलेले.
ही कशी आहे बाबा?
ही दोन दाते.
दोन दात आहे का? बघा मित्रांनो, दोन दात पहिलं. काय किंमत सांगितली जी?
सांगायला सांगतो 65,000.
65,000 रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
कमी जात होते.
ही कशी आहे?
ती पण दोन दाताची.
पहिल्यावर दोन दात आहे ती. बघा मित्रांनो, पहिल्यावर दोन दात आहे. ही बांडी शिंगडी आहे आणि ती काळी वंडी आहे. दोन दोन दात कारोडी मित्रांनो. बघा दोन्ही दोन्ही मस्त. काय मार्क.
कोणत्या चॅनलला राहता तुमचं हे?
शेतकरी साहेब कृषी मार्केट.
हा, ते मला लई जण म्हणले तुम्ही तुमची मुलाखत राहते म्हणे, पण म्हणलं मला एकदाही पाहायला नाही मिळाली अजून.
<laughs> तुम्हाला पाहायला भेटेल ना, तुम्ही पाहत जा ना. बाबा तिची काय किंमत सांगितली?
कोणतीची?
तिची ते का दोघींची 65,000 रुपये.
ती 65ची सांगायला.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, दोन्ही कारोडींची 65-65,000 रुपये किंमत आहे.
इकडे घ्या गुरु, इकडे घ्या, इकडे.
व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. चला धन्यवाद. नमस्कार दादा.
हा, बोला.
आपण आज गाय आणलेली कशी, किती वेळात आहे?
ही दुसऱ्या व्यताची.
दुसऱ्या वेताची का? आपण शेतकरी का?
हो, शेतकरी.
कुठले आपण?
बोकडदा निफाड.
निफाडचे आहे का? दुसऱ्या वेतात आहे. किती दिवस टाईम येईल?
हिला 8-10 दिवस.
8-10 दिवस टाईम आहे. बघा मित्रांनो, 8-10 दिवस टाईम आहे. काय मार्केट कसं वाटतं?
मला काय 80,000 सांगितलं.
हा काय किंमत का?
80,000 गायची किंमत.
किंमत 80,000 रुपये सांगितले मित्रांनो. आज मार्केटची परिस्थिती बघा, मार्केटमध्ये गिऱ्हाईक नाही, काहीच नाही, एकदम शांत आहे मार्केट. 80,000 रुपये सांगितले का?
हो,
काय घे द्यायची कमी नाही होणार?
60 एक पर्यंत सोडून टाक.
60 एक पर्यंत सोडून टाकू. बघा मित्रांनो, 80,000 रुपये किंमत सांगितली, 60,000 रुपयाला त्यांना सोडायची. दाताला कशी?
आता काय दुसरं शेती 6 दाते.
6 दात आहे. बघा मित्रांनो, दाताला 6 दात आहे. चालेल दादा, धन्यवाद. मित्रांनो, आज मार्केटमध्ये गाई पण कमी आहे आणि गिराईक पण कमी आहे.
जेव्हा माल आला आणि जेव्हा काय कपूरीला मागून
नमस्कार गुड्डू शेठ, आज किती गाय आणलेले मग गुड्डू शेठ?
नमस्कार. आज गाई 9 आणले.
9 गाय आणलेले आहे का? ही कशी?
ही दुसऱ्या वितामध्ये.
दुसऱ्या वेतामध्ये आहे का?
हो, 8-10 दिवस बाकी.
बघा मित्रांनो, दुसऱ्या वेतात आहे, 8-10 दिवस बाकी आहे. दुधाला कसं चालत नाही?
दुधाला 20 प्लस चालणार आहे गाय.
20 प्लस चालणार आहे गाय का? दाताला कशी?
दाताला कडदात करते.
बघा मित्रांनो, कडदात करते, खाली साडा बारा पण ओके.
हो.
काय किंमत सांगितली?
हिची सांगायला 70,000 रुपये.
सांगायला 70,000 रुपये का?
कमी जास्त होऊन जाईल.
काय होईल कमी जादा तर एक 65 होऊन जाईन का?
कमी जादा 65 ला होईल फायनल.
ही कशी?
ही पहिला रू कारवडी.
पहिल्यावर कारवड आहे का?
हो, 4 दाते.
दाताला कशी? बघा मित्रांनो, 4 दात पहिल्यावर कारवड आहे, मोठी आहे. किती दिवस टाइम येईल?
ही 8 दिवस घेईन ही पण 8 ते 10 दिवस बाकी.
8 दिवस घे, 8-10 दिवस घेईल का?
5 तारखेचे महिने ती.
5 तारखेचे महिने. बघा मित्रांनो, 5 तारखेचे महिने.
ही पण पहिला रू.
ही पण पहिलं रे बघा. हिला ही कशी दाताला?
हिला 15 दिवस बाकी. ही 6 दात झाली.
15 दिवस बाकी आहे आणि 6 दात झालेली, पकाट होऊन लागलेली.
थोडीशी पकड होऊन लागलेली.
बघा, काय किंमत सांगितली तिची?
हिचे 65,000 रुपये.
65. घे द्यायची काय होईल?
होऊन जाईन कमी जास्त व्यवहारात बसल्यानंतर.
तिकडलीची काय किंमत सांगितली ती?
तिची तिकडलीचे 80,000 रुपये.
80,000 रुपये सांगितली ती. बरं, ही कशी?
ही दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यात आहे का?
हो, हिचे 70,000 सांगायला.
70,000 रुपये सांगायला. बघा मित्रांनो, 8-10 दिवस आहे दुसऱ्यामध्ये.
हिला पण 8-10 दिवस बाकी आहे.
दुधाला कसं चालेल?
दुधाला 18 ते 17-18 लिटर दूध काढलेले पहिला रो.
17-18 लिटर दूध काढलेलं आहे का?
हो, ही पण दुसऱ्या येतात ते.
ही कशी? दुसऱ्या वेतात आहे. बघा, शिंग आहे बघा मित्रांनो, एकदम नॉर्मल शिंग आहे.
शिंगा हिला थोडेसे नॉर्मल.
दुसऱ्या वेतात आहे. पहिल्यावर किती दिलेलं असेल हिला?
हिनं 15-16 लिटर दूध दिलंय पहिला रो.
पहिल्या वेतात 15-16 लिटर दूध दिलेलं आहे. बघा मित्रांनो, सगळ्या गाई एक नंबर आहे.
अजून गाई येत आहे, 5च गाई बांधले इथं.
अजून गाई येऊ राहिले, 5 गाई बांधले, अजून 4 गाई यायच्या आहे का? बघा मित्रांनो, अजून गाई यायच्या आहे बाकीच्या. गुड्डू शेठ, मार्केट कसं वाटतंय, काय परिस्थिती?
मार्केटची कंडिशन अवघड आहे शेठ.
तुझ्याला मार्केट असून पण काय?
मार्केटमध्ये दुधाला रेट 34-35चा शेतकऱ्यांना रेट भेटतोय, तरी पण असं म्हणावं असं कस्टमर नाही.
हा
आता बघा ना किती 8:30 वाजले बरोबर, तरी पण शेतकरी बघा ना तुम्ही आहे का मार्केटमध्ये तुम्ही?
हो, नाही ना मित्रांनो, मग शिका पण मी सांगितलं, शेतकरीच नाही, काहीच नाही मार्केटमध्ये जर
हा, गिऱ्हाईक नाही. आणि खेड्यावर गेल्यानंतर शेतकरी म्हणतात दुधाला 34-35चा बाजार आहे, पण त्या पद्धतीने इकडं गिऱ्हाईक चालत नाही ना मार्केटमध्ये.
हा बरोबर आहे,
खरेदी टाईट होऊन जाते. शेतकरी इथं येऊन 5-10 हजार रुपयांनी शेतकरी कमी गाय मागता आपल्याकडं खरेदीपेक्षा.
हा बरोबर आहे, हा
घरी शेतकऱ्याकडे गेलं का 80-90 1 लाख किंमत सांगतात.
हम्म
34-35चा बाजार आहे. सर्वसाधारण काय झालं माहिती का, शेतकऱ्याकडे चारा पाणी नसल्यामुळं मार्केटची कंडिशन अवघड झाली.
हा
आणखी तर या 2 महिन्यामध्ये आणखी अवघड होऊन जाणार आहे.
अवघड होऊन जाणार आहे आता. आत्ताच एक तर उन्हाळा लागलेला आहे.
गिरायकच नाहीये. लोकांना 25-26चा रेट होता त्यावेळेस तरी मार्केट चालत होतं, पण आता मार्केटची कंडिशन खूप अवघड झाली.
अवघड आहे मार्केटची कंडिशन, अवघड आहे. काय वाटतं परिस्थिती कधी मार्केट?
परिस्थिती सुधारणं अवघड आहे दादा, कारण की चारा पाणी लोकांना नाही आणि मग डीपीचे रेट झाले 1900 2000 रुपये.
अवघड आहे, खरं आहे. हा.
काय दुधाला 34-35चा बाजार गेला. कसं केलं तरी एकच आहे, 1400-1500ला ढेप होती, 27-28 रुपये दुधाचा रेट होता. आता 34-35चा बाजार झालाय तरी पण कस्टमर म्हणावा असे काही चालत नाही.
खरं आहे.
त्यामुळं काय व्यापारी पण खूप परेशानमध्ये झालेले आहे.
मार्केटमध्ये जर कस्टमर नाही काय घ्यायला व्यापारी.
आता सध्या कस्टमर कोणते हेच असे उधार पाधारीचे गिऱ्हाईक आहे, त्यामध्ये काय मजा येत नाही शेठ.
हा, खरं आहे.
असं
हॅलो गुड्डू शेठ.
बघा तुम्ही आपल्याकडे अशा क्वालिटीच्या गाई असत्या. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7666178916. ज्या पण कस्टमरला गाई खरेदी विक्री करायची असेल तर या नंबरला संपर्क करा. आपल्याकडे रिजनेबल रेटच्या गाया मिळवून देतील आणि आपला सर्व शेतकरी ग्राहकाचा माल असतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी कृषी मार्केटला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत जा नवनवीन.
धन्यवाद.
आपल्याकडं शेट कमीत कमी आपण सीझनमध्ये 30-40 गाय हप्त्याला सेल करणारे माणसं आहे, पण आता 9-10 गाईवर आलोय डायरेक्ट.
खरं आहे.
ते पण आपल्याकडे प्युअर ब्रँडच्या गाय असते.
चालेल मित्रांनो.
राम राम.
बबलू शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
बबलू शेठ, आज किती गाय आणलेले आहे?
आज मार्केट थोडं कमी जादा चालू आहे, त्याच्यामुळे माल थोडा कमी घेऊन राहिलो आम्ही.
हा का? किती? तीनच गाई आहे का?
तीनच गाई आणल्या.
ही कशी?
ही 6 दात वासरू.
सहा दात वासरी पहिलं रो.
हा, पहिलं.
बघा मित्रांनो, सहा दात पहिलं, दुसऱ्यांदा आहे का? बघा मित्रांनो, 24 लिटर पहिल्या हाताला पिळलेली, आता दुसऱ्या हातात गाई आहे.
हा, 24 लिटर पिळलेली पहिले आता.
बघा, कास बीस एकदम मस्त लागलेली कासाला खाली.
खाली काय
बबलू शेठ, काय किंमत सांगितली तिची?
तिची 1,15,000 रुपये.
1,15,000. बघा मित्रांनो, हिचे 1,15,000 रुपये. दात सहा दात आहे बघा मित्रांनो एकदम.
पोरगं घ्या अजून एकदा
बघा, दुसऱ्या हातात गाई आहे. एक नंबर गाई आहे मित्रांनो बघा.
पुढे बाजारात गाई नाही.
दादा आणि इकडं.
ह्या झोप्याला ती 25-26 लिटर दूध देईल.
हा, 25-26 लिटर दूध देईल मित्रांनो. बघा, 1,15,000 रुपये किंमत सांगितलेली. व्यवहार चालू, कमी जादा होऊन जाईल म्हणते. काय होईल गुड बबलू शेठ?
होईल थोडंफार, सगळ्याचं मानावं लागत 10-5 इकडे तिकडं असं.
हा बरोबर. ही कशी?
दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या हातात काय किंमत सांगितली हिची?
तिथे 90 सांगायला, पण 85 पर्यंत देणार.
90 सांगायला, 85 पर्यंत देणार. दाताला कशी?
ती बी 6 दात.
सहा दात आहे का? दुधाला काय चालन?
दुधाला 20 प्लस.
20 प्लस चालन. बघा, कच्ची आहे अजून, 20 लिटर चालन असं त्यांचं म्हणणं आहे.
फक्त आता कच्ची येऊन लागली ती.
मार्केट कसं आहे आता?
मार्केट थोडं थंड, हा जेमतेम चालू आहे बाजू, चढ उतार चालू आहे, असं खास स्पष्ट नाही असं.
जेमतेमच आहे, चढ उतार चालू आहे. कस्टमर. ही कशी गाभण?
हे गाभण आहे.
किती पहिलं रोज आहे का?
पहिलं रोज आहे 4
पहिलं रोज असते. बघा मित्रांनो, चारदा थोडी क्रॉस ब्रीड आहे.
हा क्रॉस ब्रीड पण चांगलं आहे.
चांगलं आहे, घरगुती दूध खायला मस्त काही.
शेतकरी घेतो तू काय रे रे
हा, काय किंमत सांगितली याची?
हिचे 55,000 सांगतो, कमी जादा होतो.
55,000 रुपये सांगितले, कमी जादा होऊन जाईल. चालेल बबलू शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9850 74 39 99.
9850 74 39 99. चालेल बबलू शेठ, धन्यवाद.
चालेल.
नमस्कार शेठ.
गेला 8 दिवस आहे.
नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दीपक इंगळे,
राहणार.
राहणार जोर्वे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आज किती गाय आणलेले आपण?
आज आहे 6-7 आहे.
6-7 गाई आहे का?
6 आहे.
बघा मित्र, 6-7 गाई आहे मित्रांनो. ती किती वेळ आता ती सोडली, ती जनलेली का?
हा कोणती? हा ती दुसऱ्या कोणती ही जाणलेली
ही जनलेली आहे का? ही किती वेळात जनलेली?
गाय कशी होईल का?
जनलेली ही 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 पहिलं दोनदा जनलेली आहे का?
ही पहिलं रे दोनदा
किती दिवस झाले जणून खाली होऊन?
रात्री जाणली.
रात्री जनलेली. जार वीर व्यवस्थित पडलेला आहे का? बघा मित्रांनो, रात्री जनलेली आहे.
हा
खाली काय कारवड आहे, गोर आहे?
खाली गोर आहे.
हे गोर आहे तिचं. बघा मित्रांनो, हे गोर आहे. काय किंमत सांगितली ती?
याची 65 आहे.
65,000 रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल का?
हा होईल
ही कशी ती शेजार?
ती जाणलेली पाकाल
ही कधी जनलेली?
ती काल जाणलेली.
काल जनलेली का? किती वेळात खाली झालेली?
ही दुसऱ्यांदा चार.
दुसऱ्यान चार जाते का? हिच्या खाली काय होतं?
हिच्या खाली कालवड आहे.
येऊ राहिली का? हिच्या खाली कालवड आहे मित्रांनो. किती लिटरची कवरती आज सध्या?
आता ती 8-8 लिटर देऊ राहिली आता.
8-8 लिटर एक टायमाला का?
हा एक
बघा मित्रांनो, 8-8 लिटर एका टायमाला देते. काय किंमत सांगितली याची?
किंमत आहे ना तशी तिची सांगायला 55 आहे, देऊ 50.
50ला द्यायची का?
काजबीज दाखवा ना
बघा मित्रांनो, काचबीज फिटिंग आहे एकदम व्यवस्थित आहे.
मागून.
50ला द्यायची बा फायनल.
हा 50 देऊ.
चालन, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार शेठ, आज किती गाय आणलेले?
नमस्कार. 4.5च येतात.
4.5?
चार चार.
चार आहे का? चार गाई आहे का? बघा मित्रांनो, चार गाई आहे. कशा आहे सगळ्या मांडीवरती का? दाताला कशा आहे?
ही आता देते दोन दात.
ही आधा ती दोन दात. बघा मित्रांनो, ही दोन दात आहे, ही आधा आहे. ही कधी आहे? ही सहा दात. ही कशी कडदात करते? ही दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या वेतात आहे का? काय रेट आहे आज?
सर सगळं 50चा भाव सांगायला आहे.
सरसकट 50चा आहे का? व्यवहार आलो कमी जादा होऊन जाईल का? बघा मित्रांनो, सरसकट 50चा आहे.
भावात मांडीवरचे काय
बघा मित्रांनो, आज लय कमी किंमत सांगितली गायींची.
नाही द्यायचे, बाजार पडलेले.
बाजार पडलेले, गिरायकच नाही का?
हा, गिऱ्हाईकच नाही.
बघा मित्रांनो, सरसकट 50 होईल, त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाईल.
सर सगळं 50चा भाव. हा, त्याच्यात कमी जादा होणार.
सांगा, पावती सुद्धा ते करून देणार.
पावती आम्ही करून देऊ वाटलं.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
9604 19 97 43.
9604 19 97 43. बघा मित्रांनो, सरसकट चार गाई आहे 50च्या भावाना. 50च्या भावानं चार गाई आहे. कोणाला घ्यायच्या असेल संपर्क करा. चालेल दादा, धन्यवाद.
ते सांगतात मी अंगठा भाऊ.
आपलं नाव सांगा.
बांधाच बी काही सांगळे ती गाव.
राहणार तिगाव. किती गाय आणलेले आपण?
पाच गाय आणल्या.
5 गाय आणले. आपण शेतकरी व्यापारी?
नाही व्यापारी.
व्यापारी का? ही गाय कशी?
त्यांची तिची किंमत 20,000 सांगतो.
ही 20,000 रुपये. पाराटी का?
हा, तिला 9 लिटर आहे.
किती लिटर दूध आहे खाली? 9 लिटर दूध आहे का? 20,000 रुपये किंमत. किती वेळ ती?
जी आता दुसऱ्या हाताला आहे.
दाताला कशी?
6 दाते.
6 दाते. बर, ही कशी?
ती 4 दाते.
4 दाते का? पाराटी का?
हा,
दूध किती खाली?
दूध तिला 5च लिटर आहे भाऊ.
5 लिटर दूध आहे. पाराटी. बघा मित्रांनो, काय किंमत सांगितली तिची?
तिचे 18,000 सांग.
18,000 रुपये सांगितली. ही कशी?
12 ठीक आहे.
पाराटी का? दाताला
दाताला 6 हवारीला आहे.
हवारेला आहे का? बघा मित्रांनो, हवारीला आहे. दूध किती दिला?
हा, 25 नाही रे, 25 किंमत.
दूध 25 लिटर का? मग 25,000 रुपये किंमत आहे. आणि दूध किती?
दूध 9 लिटर आहे तिला.
9 लिटर आहे. बरं, ही कशी?
गाभण आहे
ही गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे?
ही, 4 महिन्याची गाभण आहे.
4 महिने तपासून. दूध किती खाली?
दूध 8 लिटर आहे तिला.
8 लिटर दूध आहे फिक्स. याची काय किंमत सांगितली?
35,000.
35,000 रुपये. बघा मित्रांनो, सगळ्या पारट आहे.
क्वालिटी
तर चालेल मग, धन्यवाद.
मित्रांनो, आज कस्टमर कमी आहे बाजारमध्ये. गाई घ्यायला गिराईक नसल्यामुळं गाई पण नाही एवढ्या व्यवस्थित. नमस्कार बाबा, आज किती गाय आणलेले?
नमस्कार. दोनच आहे गाड्या मांडीवर.
दोनच आहे का? कशा आहे मांडीवरती दोन्ही? किती वेळात ते?
एक पहिलं एक दुसरं.
एक पहिलं एक दुसरं. ही पहिलं ही दुसऱ्यांदा आहे का?
हा, पहिलं.
दाताला कसं आहे?
एक सहा दात, एक कडदात.
एक सहा दात, एक कडदात आहे का? काय किंमत सांगितली?
जोडीची 1,10,000 रुपये.
जोडीची 1,10,000 रुपये. दुधाला कसं चालतील?
15 15 16 16 लिटर चालते.
15 15 16 16 लिटर गॅरंटेड चालतील का?
गॅरंटेड गॅरंटी.
बघा मित्रांनो, एक कडदात आहे आणि एक सहा दात आहे. किती दिवस अवकाश आहे आणला?
8-8 दिवस बाकी.
8-8 दिवस बाकी आहे का? बघा मित्रांनो, 8-8 दिवस टाईम आहे आणला.
मगर मामा.
बघा मित्रांनो, 8-8 दिवस बाकी आहे.
ए
व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल का?
हा, यावर झाले कमी जास्त.
काय होईल एखाद फायनल?
फायनल त्यांचे का 95,000 रुपये.
95,000 रुपये जोडीचे. बाबा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7775 00 95 11.
7775 00 95 11. चालेल बाबा, धन्यवाद. मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.